न्याय द्या, न्याय द्या. भ्रष्टाचाराला शिक्षा, भ्रष्टाचाराला शिक्षा, न्याय द्या.
आज चक्क जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुळसच न्याय मागायला आली आहे. घटना ही तशीच आहे. सासुरा येथील एकनाथ महाराज मठ संस्थान येथे मठाधिपती रतन महाराज उर्फ रतन दत्तोबा मुंडे आणि संस्था सचिव सुरेश रामभाऊ भोसले करत असलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून योग्य ती कारवाई तत्काळ करण्यात यावी या मागणीसाठी केशव महाराज शास्त्री हे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. चक्क वारकरी संप्रदायातील अनेक महिला पुरुष तुळस घेऊनच हे आमरण उपोषण करत असल्याने हे आमरण उपोषण बघण्यासाठी मोठी बघ्याची गर्दी जमली होती. मात्र या सासुऱ्याच्या मठामध्ये काय गैरव्यवहार झाला, किती कोटीचा अपहार झाला, हे नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊयात मठाधिपती केशव महाराज शास्त्रीकडूनच.
श्री संत एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा आळंदी पंढरपूर या ठिकाणी झालेला जो स्थावर आणि जंगम या मालमत्तेचा गैरव्यवहार सचिव आणि अध्यक्ष यांच्या संगनमताने जो झालेला गैरव्यवहार आहे याची सखोल चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे आणि याकरता हे आमचं आमरण उपोषण आहे. त्याचबरोबर सदरील ही गैरव्यवहाराची झालेली जी चौकशी आहे ती पूर्ण चौकशी होईपर्यंत अध्यक्ष आणि सचिव यांचे पूर्ण अधिकार गोठण्यात यावे ही प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे. मठाधिपतींना बसण्याकरता जी गाड्या आहेत त्या गाड्या सचिवांचं असं म्हणणं आहे की त्या आमच्या गाड्या आहेत आम्ही आणि त्या आम्ही भाडेपत्रकावर दिलेल्या आहेत. तर ते केलेलं जे भाडेपत्रक आहे किंवा त्या गाड्यांचं केलेलं जे पेमेंट आहे ते कशा स्वरूपाने केलं याचीसुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. संस्थान चालवत असलेली जी गोशाळा आहे त्या गोशाळेमध्ये जनावरांची असणारी संख्या आणि त्या गोशाळेची दैनंदिनी जे दैनंदिन रजिस्टर असतं ते सुद्धा दाखवण्यात यावं, त्याचीसुद्धा चको सखोल चौकशी व्हावी. हे असे अनेक मुद्दे शासनाच्या समोर आम्ही ठेवलेले आहेत. तरी माझी कलेक्टर साहेबांना, धर्मादाय आयुक्त साहेबांना, एस पी साहेबांना माझी नम्रतेची विनंती असेल, जो सासुरा संस्थांमध्ये झालेला भ्रष्टाचार आहे याची आपण सखोल चौकशी करावी आणि भाविकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
आणि जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्हाला असं वाटतं की यावर्षी ज्ञानोबरायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आम्हाला पंढरीला जाता येणार नाही. जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आम्हाला याच ठिकाणी बसून भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची वाट पाहावी लागल आणि आम्ही इथं बसून राहू. पुढील जर इथं नाही न्याय मिळाला तर आम्ही हायकोर्टामध्ये जाऊ. हायकोर्टाच्या नंतर आझाद मैदानावर सुद्धा मुंबई येथे आम्ही आंदोलन करू. परंतु आम्हाला न्याय पाहिजे. सर्व अधिकाऱ्यांना, सर्व प्रशासनाला माझी नम्रतेची विनंती असेल की आपण न्याय द्या. मी हरिभक्त परायण केशव महाराज गीते शास्त्री, उत्तर.
तर अनेक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार पाहायला मिळतोय, मात्र आता संस्थांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, त्याचीच तक्रार घेत तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेला आहात. काय नेमकं मागणी आहे, काय सांगा?
आता हे भ्रष्टाचार सगळ्या क्षेत्रामध्ये होतो, ह्याच्यामध्ये होत नाही असं मान्य आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये काही बऱ्याचशाच गोष्टी अंधारातून दडल्यामुळं काही गोष्टी आज बी आम्हाला उजेडात करता येत नाहीत. जेणेकरून महाराजांचा जे विषय आहे, सगळ्या दोनशे अडीचशे लोकांचं जी देणगी असती ह्या देणगी स्वरूपामध्ये भरपूर पैसा जमा केलेला आहे आणि ह्याची कुठं बँकेमध्ये त्याचं खातं नाही किंवा बँकेमध्ये कसं असतं, तुम्ही आता गोरसा टेकडी बघत असताल, भगवानगड बघत असताल, नारायणगड बघत असताल, ही जी देवस्थान आहेत ह्या देवस्थानचा पैसा बँकेमध्ये असतो आणि तो ज्यावेळेस पैसा लागेल त्यावेळेस त्या बँकेतला पैसा काढून खर्च करतात. पण इथं असं न होता इथं कुठल्या बँकेमध्ये खातं नाही, काही नाही, आले पैसे कुठं किती आलेत काय आलेत हे सगळं अंधाधुंद कारभार आहे. आणि कोणी विचारायला गेले, कोणी काय बोलले की महाराजांना शसराप द्यायचा, तुमचं वाटोळं होईल, तुमचा खोटा उपटन, तुमचं भिकायला लागतान. कारण हे जर महाराजाच्या हातातून बोलणं लोकाला ऐकून लोक भयभीत होऊन लोक कोणी बोलायला तयार नाहीत. आणि महाराज जे बोलले, जे कोणाला सराप दिला, पहिल्या एक दोघाला लागू झाला किंवा न लागू झाला, पण कधी म्हणायला आणि कधी कधी घडत असते, याच्यामुळं सुद्धा काही लोक भेतात. आज इथं जवळजवळ पाच हजार दहा हजार लोक आले असते, पण महाराजाच्या शेसरापाच्या भीतीपोटी लोक येत नाहीत. आणि हिसाब कोणी मागायचा, मग कोणी बोलायचं, तरीसुद्धा ह्या स सरापाला न बळी पडता न भेता लोक आता समोर यायला लागलेत, लोक बोलायला लागलेत, आलेला पैसा आम्हाला हिशोब द्या. आणि हिशोब द्यायचं तर लांबच राहिलं, पण जे पहिले सुद्धा दोन हजार सतरा अठरामध्ये एक महाराज दोन तीन वर्ष आणले, ठेवलं, तीन वर्ष त्यांना काढून टाकलं. दुसरे महाराज घुले महाराज म्हणून आणले, त्यांना एक तीन चार वर्ष आणलं, त्यांना काढून टाकलं. आज हे गीते महाराज तीन वर्षापासून सासुरा इथं राहायला स्वतः तिथं रात्रंदिवस राहायला आहेत आणि तीन वर्षापासून ते एकनाथ महाराजांची सेवा करत आहेत. पण हिनी जे आळंदी देवस्थानचं जे मठ आहे तिथं त्यांनी ते स्वतः वैयक्तिक जणाच्या नावावर करून दिला. त्या मठाची किंमत सध्या आता तीन कोटी रुपये आहे. मग तो ह्या महाराजांनी उघड केला की त्या महाराजांनी की बाबा मठ तुम्ही वैयक्तिक आपल्या संस्थांचा असून वैयक्तिक नाव कशामुळे केला. मग ते गावकऱ्यांनी पट्टे करून सहा ते सात लाख रुपये गावाने गोळा केले. ते पैसे गोळा करून तो कसतरी मठ जे लोकांच्या नावावर केला होता वैयक्तिक ते देवस्थानच्या नावावर घेतला. पण त्याचा राग धरून हे गीते महाराजांनी सगळं प्रकरण घडून आणलं. आम्ही मठ दिला, वापस घेतला. त्यांचा राग धरून ह्यांना सुद्धा आम्ही या गादीवर ठेवणार नाहीत किंवा आम्ही या गादीवर आता बसून देणार नाहीत. त्या हिशोबानं त्यांची हालचाल चालू आहे, त्यांना काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आज त्यांनी बी काही दहा पाच रुपये लोकाला वाटून पैशाचा लोकाला आमिष दाखवून त्यांच्या बाजूनं सुद्धा पाच दहा टक्के लोक आहेत. पण आम्ही सगळे रीतीनं खऱ्याच्या बाजूनं चालणारे माणसं आहेत. आम्हाला एकच आम्हाला मागणी एकच आहे, सगळ्यात मोठा मोठी मागणी आमची एकच आहे, आमच्या गीते महाराजांच्या हातामध्ये सगळा कारभार द्यावा, त्यांच्या त्यांच्या हाताने सगळं त्यांच्या हातात नेतृत्व द्यावा. सासुरा देवस्थानचं, एकनाथ महाराजा देवस्थानचं त्यांच्या हातात नेतृत्व द्यावा. आमचं एवढंच मागणी, बाकी काही नाही मागणी.